नमस्कार, Gharcha swaadमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चणा मसाला ही भाजी दाखवणार आहे. आता सगळ्यात पहिला मी रात्री चणे भिजत घातले होते. आता त्याला मी स्वच्छ धुवून, अगर तुम्ही रात्रभर नाही भिजत घातले जरी तुम्ही एक चार पाच तास तरी जरा भिजत घातले तरीही चालेल. आता हे मी रात्री भिजत घातले होते. आता ह्याला मी एक ते दोन पाण्यातून स्वच्छ धुवून घेणार आहे, जसं आता तुम्ही पाहू शकता. आणि जर कोणाला लवकर हवे असतील हे चणे हे, तर आपण तीन तास ह्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही हे छानसे भिजवू शकता, तर ते छान असे भिजले जातात पटकन. आता आपण हे चणे कुकरमध्ये ॲड करून घेऊयात आणि पाणी टाकूयात. आणि आता ह्याच्यात मी थोडंसं हलकंसं मीठ टाकते, जेणेकरून आपले चणे छानपैकी बॉईल होऊन आणि शिजून निघतील. तर मी फक्त तीन ते चार शिट्या देणार आहे. आणि कुकरची शिटी होऊस्तोवर मी तुम्हाला पुढचं साहित्य दाखवते. सर्वात प्रथम आपल्याला रिकामी वाटी आणि एक चमचा घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे. हळद, कस्तुरी मेथी, लाल तिखट, कोथिंबीर, मालवणी मसाला, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. त्याच आता वाटीमध्ये जी आपण रिकामी वाटी घेतलेली आहे त्याच्यामध्ये एक एक करून मी सगळे मसाले ॲड करणार आहे. सगळ्यात पहिला मी हळद ॲड करते, त्याचबरोबर मी लाल तिखट ॲड करणार आहे. तुम्हाला हवी ती क्वांटिटी, जसं तुमची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तिखटाप्रमाणे तुम्ही मसाले घेऊ शकता. आता इथे मी सगळे मसाले एक एक टेबलस्पूनच घेतलेले आहेत, त्यामुळे आता तुम्ही बघू शकता ह्याच्यात मी मालवणी मसाला ॲड केला आणि आता ह्याच्यात मी पाणी ॲड करून घेणार आहे. आणि ह्याचं जे स्ट्रक्चर होतं ना त्याच्यामध्ये खूप छान अशी प्युरी तयार होते, तुम्ही पाहू शकता. आणि ही दहा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून हे मस्तपैकी एकजीव होऊन जाईल. तोवर माझं जे थंड झालेलं कुकर आहे ते मी ओपन करून बघते. सगळ्यात प्रथम आपल्याला चेक करायचं आहे आपले चणे जे आहेत ते शिजलेले आहेत की नाही. तर ह्या प्रकारे मी आता इथे चणे शिजले आहेत की नाही ते चेक करत आहे. जर आपले चणे शिजले नसतील तर तुम्ही अजून त्याला शिजवून घ्या छानपैकी. आता मी इथे माझं तेल तापलेलं आहे, तर सगळ्यात प्रथम मी जिऱ्याची फोडणी देते आणि त्याचबरोबर आपण जे मिश्रण टेन मिनिट्ससाठी ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता ही छानशी थिक अशी प्युरी तयार झालेली आहे. आता ही आपण मस्तपैकी तेल सुटूस्तोवर ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे.
हे कधी शिजेल हे तुम्हाला समजेल जेव्हा तुम्ही बघू शकता की मी जसं जसं त्याला ढवळते आहे तसं त्याला ते तेल सु सुटत आहे. त्यामुळे तुम्ही पण असंच तेल सुटूस्तोवर त्याला पूर्णपणे शिजवून घ्या त्या मसाल्यांना, कारण तो मसाला छान शिजला तरच ती भाजी छान अशी चविष्ट लागणार आहे. तुम्ही पाहू शकता जसं जसं मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते, कारण हा मसाला छानपैकी शिजवून त्याची थिकनेस यावी आणि छान शिजला तरच तो छान लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याला मस्तपैकी तेल असं सुटलेलं आहे. जेव्हा हे तेल असं सुटतं त्याच्यानंतर आपण ह्याच्या आतमध्ये ॲड करणार आहोत आपले बॉईल केलेले चणे. तर तुम्ही पाहू शकता मी आता ह्याच्यामध्ये बॉईल चणे ॲड करते. तर हे जे मी बॉईल चणे ॲड केलेले आहे त्याच्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कस्तुरी मेथी ही ॲड करायची आहे. तर मी ही मीठ ॲड केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की आपण आधीही मीठ थोडंसं ॲड केलं होतं, त्याचप्रमाणे चवीनुसार तुम्हाला मीठ ॲड करून ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकायची आहे आणि थोडं हलकंसं पाणी ॲड करून त्याला उकळून द्यायचं आहे. ही कारण आधी आधीच आपले जे चणे आहेत ते छानपैकी शिजलेले आहेत, आपण मसालाही छानपैकी शिजवून घेतलेला आहे. पण हे असं बॉईल अजून एकदा केलं तर अजून ते एकजीव होईल आणि छानपैकी त्याचा स्वाद येतो. आता तुम्ही पाहू शकता हे थोडं थोडं असं ठीक होणार. तुम्हाला रस्सा हवा तुम्ही रस्सा ठेवू शकता, पण माझ्या मते रस्सापेक्षा तुम्ही थोडंसं ग्रेव्ही जे तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता ही अशी म्हणजे घट्ट अशी ग्रेव्ही झालेली आहे. ही पाहायला पण खूप सुंदर दिसते आणि खायलासुद्धाही खूप छान आहे. आता ही आपली तयार झालेली आहे छानशी चणा मसाला भाजी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा माझ्या.